नमस्कार मंडळी, चला तर आज आपण भुईमुगाच्या ओल्या शेंगापासून झणझणीत अशी चटणी करूया. तर ही चटणी तुम्ही वरण भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा मुलांना डब्यालाही देऊ शकता. तर सुरुवातीला इथे मी एक वाटी शेंगा छान अशा खमंग भाजून घ्यायच्या, त्यामुळे छान असं शेंगदाणे वाफले जातात आणि त्यामुळेच आपली चटणी जास्त अशी चविष्ट बनली जाते. आणि आता या शेंगा आपल्याला अशा सोलून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. तर इथे मी एक वाटी असे शेंगदाणे घेतलेले आहेत सोलून. हे पहा, तुम्ही कमी जास्त आवडीनुसार करू शकता. आणि आता चार ते पाच हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घ्यायच्या आणि पाच ते सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि वरून थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आणि बारीक होण्यासाठी मीठ टाकून घ्यायचं आणि थोडंसं आपल्याला आता सुरुवातीला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर ही चटणी तुम्ही असं मिक्सरमध्येही करू शकता, पण असं खलबत्त्यामध्ये केल्यामुळे चव खूप छान लागते. आणि आता हिरव्या मिरच्या थोड्याशा अशा बारीक करून घ्यायच्या आणि आता वरून शेंगदाणे टाकायचं या पद्धतीने. आणि आता आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं या पद्धतीने. मिक्सरवरही तुम्ही असं फिरून घेऊ शकता, जास्त बारीक नाही करायची, थोडीशी अशी जाडसर ठेवायची आहे, त्यामुळे चव खूप छान लागते. आणि अजून अशी चमचमीत होण्यासाठी ते मी थोडंसं लाल तिखट टाकून घेत आहे, तुम्ही आवडीनुसार नाही टाकलं तरी चालेल. आणि या पद्धतीने आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे, हे पहा तुम्ही पाहू शकता. आणि आता वरून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर या पद्धतीने ही चटणी तुम्ही घरी एकदा नक्की बनवून पहा. मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो, आणि एफ बीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.